धुळे शहरात असलेल्या हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जिल्हा रुग्णालय येथे मोठ्या प्रमाणात वेस्ट झालेले बायोमेडिकल कचरा यामध्ये रुग्णांचे ऑपरेशन करून वेस्ट झालेले पार्क यांची विल्हेवाट लावण्यासाठी विशेष आरोग्य यंत्रणा काम करत असते मात्र ज्या कंपनीला बायोमेडिकल वेस्ट कचरा विल्हेवाट लावण्याची जबाबदारी दिली आहे ते मात्र रुग्णालयाच्या आवारातच उघड्यावर या बायोमेडिकल वेस्ट टाकून देत तो त्याच ठिकाणी जाळण्यात येत आहे हा सर्व प्रकार शिवसेना शिंदे गटाचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद लोंढे यांनी उघडकीस आणलाय संदर्भात शिवसेना शिंदे गटाचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष असलेले आनंद लोंढे व उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष किरण गायकवाड यांनी जिल्हा रुग्णालयाचे अधिष्ठाता यांची भेट घेत ज्या ठिकाणी हा बायोमेडिकल वेस्ट टाकण्यात येतो त्या ठिकाणी पाहणी केली असता मोठ्या प्रमाणात बायोमेडिकल वेस्ट हा उघड्यावर टाकून जाण्यात येत होते त्या संदर्भात संबंधित ठेकेदाराला डॉक्टर सयाजी भांबरे यांनी या संदर्भात विचारत लवकरात लवकर हा बायोमेडिकल वेस्ट कचरा हटवण्याचे आदेश दिले परंतु हे नाही मात्र यावेळी शिवसेना शिंदे गटाचे सामाजिक न्याय विभागाने या गंभीर प्रकरणात संदर्भात जिल्हा रुग्णालयाचे अधिष्ठाता अधीक्षक पाठक आणि संबंधित अधिकारी आणि ठेकेदाराविरोधात गुन्हे दाखल करून त्यांचे निलंबन करण्यात यावे अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे शिवसेना सामाजिक न्याय विभागातर्फे आम्ही काल हिरे वैद्यकीय महाविद्यालय धुळे येथे आलो होतो येथील जे काही नागरिक रुग्णालयातले जे काही नातेवाईक येतात पेशंट यांना भेटायला आणि पी जी हॉस्टेलचे विद्यार्थी तसेच नर्सिंग हॉस्टेलची इथं विद्यार्थीनी राहिला आहेत तर या परिसरामध्ये भाऊसाहेब हिरेवे वैद्यकीय महाविद्यालय आणि सरोपचार रुग्णालय येथील जो काय बायोमेडिकल वेस्ट कचरा निघतो तो, तो डायरेक्ट उघड्यावर टाकला गेलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही बघत असाल पिवळ्या पिशव्या आहेत निळ्या रंगाच्या आहेत लाल रंगाच्या आहेत शासनाच्या नियमानुसार पिवळ्या रंगाच्या पिशव्यांमध्ये जे ऑपरेशनद्वारे मानवी अवयव काढले गेले जातात ॲबोशनद्वारे असतील जे रक्ताने माखलेले असतील कपडे त्याच्यानंतर ज्या काही गाठा काढलेला असतील ते त्याच्यात राहतात ती बघत असाल की या ठिकाणी त्या सगळ्या उघड्यावर पडलेल्या आहेत इथे प्राणी कुत्रे मांजरी या ठिकाणी येतात आणि तेच प्राणी परिसरामध्ये फिरत आहेत त्याच्यानंतर इथं पाणीचा तलाव आहे छोटासा हे सगळं त्या पाण्यात जातं मजूर या ठिकाणी हे पाणी बांधकामासाठी वापरतात म्हणजे त्वचेचे आजार संसर्गाचे आजार येथील जे अधिष्ठाता आहेत सयाजी भामरे डॉक्टर सयाजी भामरे त्याच्यानंतर इथले अधीक्षक पाठक त्याच्यानंतर दोघी प्रशासकीय अधिकारी कुमावत आणि त्या मॅडम कोण असतील या सगळ्यांनी मिळून हा पेशंट आणि स्थानिक नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा एक खेळ मांडलेला आहे येथे भविष्यातले डॉक्टर्स इथे भा हॉस्टेलमध्ये राहत आहेत तुम्ही बघत असाल पन्नास मीटर अंतरावर त्यांची हॉस्टेल आहे इकडं पन्नास मीटर अंतरावर नर्सिंगच्या ज्या काही स्टुडंट्स आहेत त्यांची हॉस्टेल आहे हा संसर्ग पूर्ण त्यांच्यापर्यंत पसरलेला आहे आम्ही मागणी करतो की तात्काळ कलेक्टरांनी पोलीस अधिकाऱ्यांनी पर्यावरणीय जे काही प्रदूषण नियंत्रण मंडळाचे जे अधिकारी आहेत त्यांनी इथे येऊन ही घटनेची जी काही आता कचरा ज्या पद्धतीने जाळला जातो आहे त्याची तात्काळ पाहणी पंचनामा करावा आणि येथील जे काही अधिष्ठाता आहेत सयाजी भांबरे डॉक्टर भांबरे त्याच्यानंतर इतर जे काही कर्मचारी त्यांना तात्काळ निलंबन करून अटक करण्यात यावं हे डायरेक्टली हा गुन्हा आहे आणि त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे